तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.
भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र केळापूर येथील जगदंबा मातेच्या मंदिरात नवरात्रीनिमित्त विदर्भ, तेलंगणा, आंध्र प्रदेश, मराठवाडा येथून लाखो भाविक दर्शनाला येतात. यावर्षी सुद्धा गर्दीचा उच्चांक वाढणार आहे हे लक्षात घेऊन जगदंबा देवस्थान प्रशासनाच्या वतीनं विविध उपाययोजना व्यवस्था हाती घेतल्यात. भाविकांपर्यंत त्याची माहिती पोहोचावी याकरिता नैसर्गिक पर्यावरण संवर्धन आणि मानवता विकास संस्थेतर्फे भक्तांकरिता मार्गदर्शक सूचनापत्र मंदिर संस्थानचे अध्यक्ष शंकर बडे, उपाध्यक्ष काशीनाथ शिंदे, सचिव चंद्रशेखर पोलाडीवार, कोषाध्यक्ष प्रेमराव वखरे, विद्यार्थी, भाविक भक्त उपस्थित होते. नैसर्गिक पर्यावरण संवर्धन आणि मानवता विकास संस्थेच्या महाराष्ट्र राज्य महिला अध्यक्षा डॉक्टर प्रीती तोटावर यांना दिलेल्या स्पेशल मुलाखतीमध्ये मंदिर संस्थानचे अध्यक्ष शंकर बडे यांनी माहिती देताना देवस्थानतर्फे भाविकांकरिता विविध सुविधा उपलब्ध करून दिल्यात. राज्य परिवहन महामंडळाद्वारे बसेसची व्यवस्था, पार्किंग व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, पोलीस बंदोबस्त, समाजकंटक आणि चोरट्यांच्या हालचाली टिपण्यासाठी विविध ठिकाणी CCTV कॅमेरे, दर्शन व्यवस्थेकडे विशेष लक्ष देण्यात आलंय.
नमस्कार, मी डॉक्टर प्रीती तोटावार, नैसर्गिक पर्यावरण संवर्धन व मानवता विकास संस्था महाराष्ट्र राज्य महिला अध्यक्ष. आज मी यवतमाळ जिल्ह्यातील केळापूर येथील जगदंबा देवस्थानामध्ये आहे आणि आज माझ्यासोबत आहेत देवस्थानचे अध्यक्ष महोदय माननीय शंकरजी बडेभाऊ. तर सर, नवरात्र उत्सवानिमित्त विदर्भ, तेलंगणा, आंध्र प्रदेश, मराठवाडा येथील लाखो भाविक श्रद्धेने येत असतात. तर नवरात्रीनिमित्त आपण काय काय सुविधा दिलेल्या आहेत आणि आपल्याला काय भक्तांना संदेश द्यायचे ते कृपया आपण सांगा.
नैसर्गिक पर्यावरण संवर्धनाच्या वतीने तुम्ही जे इथे एक चांगला उपक्रम राबवताय त्याकरता सर्वप्रथम आम्ही आपल्याला शुभेच्छा देतो. जगदंबा संस्थान हे संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असून आई जगदंबा ही नवसाला पावणारी आहे. आंध्र, तेलंगणा, महाराष्ट्राच्या सीमेवर या आई जगदंबेचं हेमाडपंथी मंदिर असून इथे लाखोच्या लाखो लोक भाविक फार श्रद्धेने, विश्वासाने आई जगदंबेच्या दर्शनाकरता येत असतात. या संस्थांच्या वतीने भाविकांना, भक्तांना चांगल्यात चांगल्या सुविधा देण्याच्या दृष्टीने स्वच्छ पाणी, आरोग्य, स्वच्छता, जेवणाची व्यवस्था, आरोग्य शुद्ध पाणी, दर्शनार्थींना जे ज्येष्ठ नागरिक आहे, अपंग आहे, ज्यांना लहान बाळ आहे, ज्या प्रेग्नंट स्त्रिया यांना सुद्धा आम्ही संस्थांच्या वतीने वेगळे दर्शनाची व्यवस्था केलेली आहे. तर डायरेक्ट दर्शन आम्ही करून देत असतो. या संस्थांच्या वतीने नवरात्र उत्सवात आई जगदंबेचा जे काही दानशूर लोकांनी आम्हाला संस्थांना डोनेट केलं, सोन्याच्या रूपात दान दिलेला, अशा त्यांच्या दिलेल्या श्री राज ग्रुप जगदीश कदम पुणे यांनी 1 किलो सोनं दिलं होतं. श्री नंबियारजी जयरामजी नंबियार औरंगाबाद छत्रपती नगर यांनी सुद्धा 1 किलो सोनं दिलं होतं. त्या दिलेल्या सोन्याचा लोकांनी आमच्यावर ज्या विश्वासाने एक एक रुपया दानपेटीत टाकलेला होता, त्याचा सत्कर्मी लावण्याच्या दृष्टीने ज्या अत्यावश्यक आरोग्य सुविधा आम्ही दिलेल्या आहेत. सोबतच यंदाच्या वर्षात लोकांना नवीन आई जगदंबेचा मुखवटा, सुवर्ण मुखवट्याचं काम सुद्धा या संस्थांच्या वतीने केलेलं आहे. सुवर्ण मुखवटा आई जगदंबेचा हात सुद्धा सोन्याचे केलेले आहे. कंबरपट्टा हे काम आलेल्या दानातून केलेलं आहे. गर्भगृहात चांदीचं काम, संपूर्ण गर्भगृह चांदीचं करण्याचा मानस होता. जवळपास 125 किलो चांदीत आतापर्यंत गर्भगृहाचं काम झालेलं आहे. यंदा ते जरी पूर्ण झालं नसेल तरी पुढील वर्षात ते निश्चित पूर्ण होणार आहे. असं हे नवसाला पावणारी जगदंबा आहे. त्या ठिकाणी संस्थान चांगल्या चांगल्या सुविधाचा उपक्रम आम्ही राबवत असतो, परंतु आपला नैसर्गिक पर्यावरण हा एक त्यातलाच पार्ट आहे जो कदाचित आमच्याकडून राहून गेला होता. तो आपल्या माध्यमातून, आपल्या संस्थेच्या माध्यमातून लोकात अवेअरनेस येण्याच्या दृष्टीने आपल्याला माहीत आहे की आताच्या ह्या परिस्थितीत नैसर्गिक पर्यावरण संतुलन साधण्याकरता वृक्ष लागवड आणि शुद्ध हवा याकरता याची गरज आहे. ते आपल्या माध्यमातून आपण प्रचार प्रसार करतात. निश्चितच आपल्या संस्थेला तुमच्या हातून असंच देशसेवेचं कार्य घडो अशी मा जगदंबेच्या वतीने आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आणि सर, मला हे जाणून घ्यायचं आहे की भाविक भक्तांना तुम्ही स्पेशल संदेश काय देणार आहात?
भाविक भक्तांना आमची विनंती आहे की आपण सर्वांनी येऊन आई जगदंबेचा आशीर्वाद घ्यावा, परंतु हे घेत असताना संस्थांना सुद्धा एक चांगलं सहकार्य डिसिप्लिनमध्ये आपण सर्वांनी दर्शन घ्यावं व ज्या चांगले उपक्रम आहेत त्या उपक्रमात कचरा आहे डस्टबिनमध्येच टाकावा, असे काहीतरी जे निसर्गाशी सानिध्यात असलेले जे हे आहे त्या सोयी सुविधा ज्या संस्थांनी दिलेल्या त्याचा उपभोग आपण घ्यावा आणि आरोग्य स्वच्छता या विभाग या कामाला आपण सहकार्य करावं. हाच आमच्या संस्थांच्या वतीने आपल्या सर्वांना शुभ संदेश आहे.
एकंदरीत सरांचं असं म्हणणं आहे की भाविक भक्तांनी श्रद्धेने दर्शन तर घ्यावंच, पण त्याबरोबर शिस्त पाळावी आणि स्वच्छता सुद्धा राखावी. धन्यवाद सर. आज आपण इथे देवस्थानाबद्दल उत्कृष्ट अशी माहिती दिली, त्याबद्दल आम्ही आपले फार फार आभार मानतो आणि सर्वांना नवरात्रीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
Okay, thank you.
आजचा महाराष्ट्रासाठी डॉक्टर प्रीती तोटावर, यवतमाळ.
तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.